नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत आता हप्ता वितरण करण्याबाबतचा शासन निर्णय निघालेला आहे. यामध्ये आता ज्यांनी घरं बांधली होती, ज्यांना हप्त्याची प्रतीक्षा होती, त्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर आता हप्ता मिळणार आहेत. या संदर्भातला हा शासन निर्णय निघालेला आहे. यामध्ये आता बघूयात किती लाभार्थ्यांना हा निधी कशा प्रकारे आणि कशा स्वरूपात मिळणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर दिनांक 28 ऑगस्ट 2024चा हा शासन निर्णय निघालेला आहे. आता मध्ये मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023 ते 24 तसेच 24 सन 2025 ते 26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजनात आले होते. आता त्यानुसार 2023 ते 24 ह्या वर्षाकरिता 3 लाख घरकुलाचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापना कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण 3788 कोटी 59 लक्ष 93,600 इतके निधीचं आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक येथील शासन आज्ञा एकूण 1260 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सबडी बेलापूर नवी मुंबई वितरित करण्याबाबतचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण 40 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सिबडी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्याबाबत आज्ञा व मान्यता देण्याबाबतचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता हा निधी ज्या लाभार्थ्यांना घरकुलाची मान्यता मिळालेली होती त्यांच्या खात्यावर आता हा निधी वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे आता तुमच्या खात्यावर हा निधी मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.